संपूर्ण ओळख कर मी कोण म्हणून.
कोण
तुझ्या गवळण सांग म्हातारे, एका रांगेत उभ्या राग म्हातारे, एका रांगेत उभ्या राहा.
मुलींनो, तुम्ही अशा उभे राहा. भाऊसवन तुम्ही उठा आणि रांगा धरा. आपल्या रांगा रांगा धरा.
ए!
बस रे काका. हो बा, तुम्ही तयारी मध्ये
एका रांगेत उभ्या राहा, हसत खेळा, शिस्त पाळा.
तुम्ही वाकडे नाही घेऊ.
काय एका रांगेत उभ्या राहिला. तुझ्या गवळण सांग म्हातारे, खांद्यावर मध्ये डोक्यावरती घ्या ग म्हातारे.
पोरींनो, तुम्ही डोक्यावरती पदर घ्या. आव आव बुधाना बहिणी फोन. तुमने पदर घेतला, मेरे को तो हवा खाने दो.
म्हातारे सर्वांनी पदर घेतला आणि तू कधी घेणार?
हाँ, किसको सांग रहा तू?
मी तुला म्हणतो पदर घे.
तू किसको सांग रहा?
ए म्हातारे, तुला सांगतो तुला
तूने मेरे को वही नहीं.
कोण आहे ग?
मैंने अगर कमिटमेंट कर लिया,
हा
मैंने अगर कमिटमेंट कर लिया तो मैं अपने आप की भी नहीं सुनती.
कशी
हाँ हाँ, मग मी बेकार आहे. हा नाही, मग मी बेकार बाई आहे.
म्हणजे कसं काय करशील?
मी म्हणत जन्म देता नवरा ना ऐकत नाही.
ए ए ए जन्म देता
हो,
जन्म देणार असतात आई वडील. नवरा काय असतो, कसा असतो, कुठे करतो, काय करतो, कसं करतो, तुला माहिती का?
आता ते खोटं खोटं करत माणूस काय माझ्या. हो भाऊ, तू सर्व सांगते ऐकली ना मी, पण मी डोकावर पदर खरंच घेत आहे.
हा घेत नाही न हा म्हणजे चांगलं नाही ऐकत नाही.
तुम्हाला काय समजी राहिला? मी चांगला चांगला नाही ऐकत नाही भाऊ. आणि मना जर नांदे लागला तू, तुले मारव नाही, हानव नाही, कापव नाही.
हा आणि
जर तू मना तावली मग सापडला ए तुले हाल यायला वाटता सुबर ना मी.
हा ए ए ए म्हातारे काय करतो
सुनो भाई भजिया,
भजिया
रसगुल्ले की क्या बात है, मेरे खिचड़ी के भोगने के ऊपर तेरा बेसन का आवाज है.
ए बेसन का आवाज है हे काय म्हणते ग?
और तीसरू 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 म्हणे बारा का सोळा
हा हा
लोखंड की चाबी, बारा का सोळा लोखंड की चाबी, सीधी बात बोलू आणि तुम मायना
ए, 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 काय बोलते ग तू?
म्हटलं मी काय रोम नंबर मी काय काय येतो काय
आई म्हणजे शिवी काय करते का मला? हा हा
बारा का सोळा लोखंड की चाबी, सीधी बात बोलू. तुम्ही काय बोललो मी मागे मग मला माहिती आहे भाऊ मला म्हणजे तुम्ही
ए, ए, ए. ए शब्द बोलू नको आता. पदर घेत नाही, नको घेऊ. पदर घेतला म्हातारे, सर्वांनी पदर घेतला तो दोघे हात जोडा आणि दोघे डोळे बंद करा, तिसरा डोळा उघडा ठेवा ग म्हातारे.
हा हो म्हणजे महादेव, दोन डोळ्या बंद करसून भाऊ बनाव, तिसरा डोळ्या खोटे शे
हा तुम्ही
कावा पोरी
मुलींना विचार सर्वांना.
तुले केटला डोळ्या शे? तुला तर माहिती मला म्हणा.
बे
हे
बे बे
तुले कितला आहे ना?
दोन दोन.
दोन तुले तुला बी माहिती आहे माले, पण मग माले या दोन अरे माले बी दोन, तू तीन सांगितलं आहे ना पण इथे तुम्ही तुम्ही बिना कारगड्या हो.
म्हातारे सर्वांना दोन दोन आहे.
आई ते गाव एक आहे.
हा बरोबर आहे.
हा आव एक आहे आणि
हे काय हसता गेलं ते?
तो डोळा सापडला बरं मला. हा तो डोळा आहे ना.
कुठे कुठे? हा.